तर फ्रेंड्स, या जेवण करायला, जेवण करायला या. तर जेवणला बघा आज काय आहे. मस्त गरमागरम भाकर, वरचा पोपडा काढून घेतलाय भाकरचा. आता त्याच्यावर मस्तपैकी तिळचं तिखट आणि तेल टाकायचा. चला ते मी दाखवते तुम्हाला. तर आता मी त्याच्यावरती तिखट टाकते. हे बघा, तीळ तिळाचं तिखट. खुर्चीचा आवाज करू नको आणू. असं मस्तपैकी सगळीकडं तिखट टाकून घ्यायचं तिळाचं. एक असा तुकडा तोडायचा, सगळीकडं पसरवायचं त्याला. दे.
मी टाक घे. थांब, पुसायला आणते काहीतरी.
असं तेल घ्यायचं, असं टाकायचं, मस्तपैकी सगळीकडं पसरायचं तेलसुद्धा. ए, ते याचं बंद करते, ती डोळ्यात घालून घेईन.
आग मारी ना ग. हा भात आहे. हात लाव, हात लाव.
गरम आहे बेटा, हात नको लावू, थांब.
भात असले लागतो.
तर आपली भाकर तयार आहे. असं मस्त पोपडं झाकून द्यायचं त्याच्यावरती आणि असं कांदा घ्यायचा, असं खाली ठेवायचा. उडाला तिकडं.
छोटा बेबी, कांद्याचा छोटा बेबी निघलाय.
<laughs> अनन्या याला कांद्याचा छोटा बेबी म्हणते. आतमधला छोटूसा कांदा असतो ना त्याला.
दे ना माझा बेबी. माझा आहे तो बेबी. इसे चॉकलेट बोलते हैं.
आता मी घास घेते. असं मस्तपैकी तुकडा तोडायचा एक असं. कांदा सुपर टेस्टी.